महाराष्ट्र शासनाच्या वतीने नुकतीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली असून या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला भगिनी अर्ज करण्यासाठी सेतू केंद्र आणि इतर अर्ज भरण्याच्या ठिकाणी गर्दी करत आहेत. अशातच कोपरगाव शहर आणि तालुक्यातील सेतू केंद्र चालक आणि CSC centre चालकांनी काम बंद आंदोलन केल्याने ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी लाडक्या बहिणींचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. कोपरगाव शहरातील साई देवा प्रतिष्ठानच्या वतीने संस्थापक अध्यक्ष दीपक वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांना सहकार्य म्हणून अर्ज करण्यासाठी सुविधा केंद्र सुरू करण्यात आले असून जवळपास 200पेक्षा अधिक महिलांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. परंतु सेतू चालकांच्या संपामुळे आणि ऑनलाईन ॲप्स चालत नसल्यामुळे हे अर्ज अपलोड करायचे कसे असा प्रश्न उपस्थित होत असून महिलांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. त्यामुळे शासनाने सेतू चालकांच्या मागण्यांचा विचार करून आंदोलन संपवावे आणि कार्यप्रणालीत योग्य तो सुधार करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी साई देवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक वाजे, आकाश वाजे, विनय भगत आदी उपस्थित होते.
मी बीना विजय भगत, राहणार कोपरगाव, कोपरगाव तालुका. आमच्या इथे आम्ही सर्व महिला इथे मिळून याचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्यासाठी इथे आलो आहोत. परंतु इथे जे फॉर्म भरण्यासाठी आल्यानंतर आम्ही फॉर्म भरून दिलेला आहे, पण फॉर्म भरून दिल्यानंतर ना आम्हाला जे बरेचसे प्रॉब्लेम इथे आम्हाला जाणवत आहेत. त्याच्यामध्ये आमचा फॉर्म जो आहे ऑनलाईन अपलोड होत नाही आहे. आणि आमच्या इथे जे आहे सेतू कार्यालय, आज सकाळीच आम्हाला कळालं आहे की सेतूचे जे कार्यालयातले जे कर्मचारी आहेत त्यांनी स्वतः म्हणजे आज आंदोलन केलेलं आहे आणि संप केलेला आहे की त्यांच्या तिथे सुद्धा त्या वेबसाईट ओपन होत नाही आहे. आणि आमच्यासाठी जे ॲप जो ओपन केलेला आहे लाडकी बहीण योजनेसाठी नारी शक्ती ॲप, तो आमच्या विभागात ओपन होत नाही आहे. आणि हा जो ॲप आहे रात्रीच 11 ते 5 या वेळेत चालतो. आणि त्यांची अट ही जी आहे की वैयक्तिक ती नारी किंवा ती महिला स्वतः वैयक्तिक तिथं हवी आहे. इथं जर दिवसभर आम्ही लाईनीत उभं राहून फॉर्म भरतोय, आमच्यात एका दिवसाचा पेमेंट जातोय, शिवाय परत रात्रभर जागून जर आमचा फॉर्म अपलोड होत नाही आहे तर आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम फेस करावे लागत आहेत.
लाडकी बहीण योजना सरकारने जी योजना काढलेली अतिशय चांगली योजना आहे ती. आता ह्या 7-8 दिवसामध्ये आम्ही कमीत कमी 200-250-300 फॉर्मपर्यंत लोकांनी विश्वास टाकून इथं फॉर्म जमा केले. आता काय सेतूचं सकाळी काय मोर्चा आला तो तिथपर्यंत झाला, त्यांच्या काही म्हणणं होतं तो त्यांचा प्रश्न झाला. आता मुद्दा असा झाला का आता हे फॉर्म भरून ठेवलेले याचं विल्हेवाट आम्ही कशी लावायची, हा एक लय मोठा प्रश्न आहे आमच्याजवळ. आता त्याच्यामुळे आता आम्ही तहसीलदार साहेबांकडे जातो, हा विचारतो विषय आणि किती सोप्यात सोपं काय करते ना आम्हाला तो थोडासा विषय झाला तर बरं राहील आमच्या सगळ्यांसाठी.
आम्ही ते साईदेवा प्रतिष्ठानचे संस्थापक दीपक भाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाखाली माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आम्ही भरण्यास सुरुवात केली होती. गेल्या 7-8 दिवसापासून आम्ही हे फॉर्म सर्वांच्या वार्डात महिलांची गैरसोय होत होती, म्हणून दीपक भाऊंनी इथं त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथं एक ऑफिस चालू केलं. एक स्वतः माणूस बसून इथं हे सगळे फॉर्म महिलांची गैरसोय होईल म्हणून इथं सगळे फॉर्म आपण अपलोड करायला सुरुवात केली. तर या फॉर्मबरोबर रेशन कार्ड, आधार कार्ड, बँकेचं पासबुक, 2 महिलांचे फोटो, त्याच्यानंतर स्वयं घोषणापत्र असे एकंदरीत सगळ्या महिलांचा फॉर्म आम्ही सगळा सबमिट करीत आहोत. त्याच्यावर 2 महिला म्हणजे एका फॉर्मवर महिलांच्या 2 सह्या घेतल्या जात आहे. असे करून आम्ही जवळपास 200-250 फॉर्म जमा केले इथं. पण कालपासून हे ॲप ओपन होत नाही आहे. त्याच्यात आज सकाळी सेतू कार्यालयवाल्यांनी संप केला आहे का ते सेतू कार्यालयवाल्यांचं म्हणणं आहे त्यांचं काय मानधन आहे त्यांना ते गव्हर्नमेंट द्यायला तयार नाही आहे, सरकार द्यायला तयार नाही. तर त्यांचा तो जो प्रश्न झाला तर त्यांनी दोन पर्याय दिले का त्यांनी अंगणवाडी सेविका म्हणून त्यांनी दिलेलं आहे. पण आता ह्या भागात अंगणवाडी सेविका कधी येणार फॉर्म भरायला? त्याच्यानंतर आम्ही एक फॉर्म अपलोड केला होता 5 तारखेला. 5 तारखेला फॉर्म अपलोड केला होता, त्याचं कन्फर्मेशन अजून झालेलं नाही का तो फॉर्म तसाच्या तसा पेंडिंगमध्ये, मग त्याचा तो सबमिट झाला का क्युरी पडली. आज आम्ही तो महिलेचा फॉर्म भरल्यानंतर आम्ही त्या महिलेला काय सांगणार, काय उत्तर देणार? ती महिला आमच्यावर पूर्ण विश्वास ठेवून आमच्याकडे त्यांनी कागदपत्र दिलेले. उद्या जर तो फॉर्म जर क्युरीमध्ये पडला किंवा पेंडिंगमध्ये पडला, आज 2 महिन्यानंतर ती महिला ते म्हणणार कोणाला का भाऊ तुमच्या इथं फॉर्म भरले होते आम्ही, त्या फॉर्मचं काय झालं? तिचं जर मानधन तिच्या खात्यात जर नाही आलं तर तिची विचारणा आम्हाला होणार आहे. तर आम्हाला ते तिची क्युरी पडत नाही आहे, तिचं म्हणजे फॉर्म सबमिट झाला किंवा पूर्णत्व झाला तर हे आम्हाला कळायला मार्ग नाही आहे. त्याच्यात ते नारी शक्ती ॲप हे दिवसभर चालत नाही आहे. तर त्यांनी आज नवीन नियम दिले का रात्री उठून फॉर्म चालू करा, रात्री 11 ते 5 या वेळेत भरा. जर त्याच्यावर फॉर्म जर महिलांचा जर फॉर्म 11 ऑनलाईनमध्ये फोटो मागतंय तर रात्रीच्या वेळेला महिलांना कसं काय बोलावणार आपण? बहीण जरी असली तर तिला तिचा फॉर्म रात्रीच्या 11 वाजता, रात्रीच्या 11 नंतर जर फॉर्म जर करायची तर हे चुकीचं गोष्ट आहे. तर याच्यात सरकारने काहीतरी लक्ष घालून याची व्यवस्थित यांनी काहीतरी हे करावी अशी आमची मागणी आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ज्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी अंमलबजावणी केल्यानंतर ज्या दिवशी समजलं बुवा ही योजना आली आणि ही खरंच खूप उत्तम योजना आहे महिलांसाठी. ज्या दिवशी समजलं त्या दिवशी महिलांना काहीच कळलं नव्हतं बुवा काय योजना आहे काय आहे, त्यांचं खूप गैरसोय होत होती. त्यांचे 3-4 दिवस नंतर बघितलं आम्ही दीपक भुवाजे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 2 माणसं कंटिन्यू प्रत्येक घराघरापर्यंत पाठवले बुवा या योजनेचा काय लाभ आहे काय आहे बुवा, कोणते कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे ते तुम्ही लवकरात लवकर गोळा जमा करा बुवा आणि ते लवकर लवकर आम्ही पुढं शासनाकडं देऊ.
असे आता इथून आम्ही अण्णाभाऊ साठे पुतळा असू किंवा येवला नाका असू, टाकळी नाक्यापर्यंत, दुल्हनबाई वस्ती, कर्मवीर नगर, ओमनगर, सह्याद्री नगर, फार गावारी वस्तीपर्यंत आमचे लोक तिथपर्यंत पोहोचलेले का बुवा ही योजना प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचायला पाहिजे. पण आता आमचे आता 200 ते 250 फॉर्म गोळा झालेले, जमा झालेले, पण आता जे खाली जे अडचणी येऊ राहील, टेक्निकल अडचणी, ते जमा होणं लय गरजेचं आहे. कारण की विश्वास ठेवून लोक इथपर्यंत आलेले, आमच्यापर्यंत जमा केलेले फॉर्म, त्यांना उद्या असं नको वाटायला का बुवा यांच्याकडे फॉर्म जमा करून काय एवढ्यात म्हणजे लवकर लवकर शासनाने निर्णय घ्यायला पाहिजे. याच्यावर जे टेक्निकल अडचणी ते सॉल्व्ह करायला पाहिजे आणि लवकर लवकर हे सॉल्व्ह करून त्यांना पण अडचण नको या जीवनात, तेवढं एक मार्ग काढावा बुवा, ही विनंती करतो मी शासनाला.